जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
माझा मालक कीर्तन करतोय असं म्हटल्यानंतर निघाले चोर. म्हणले पहिलं चला बघ, मंदिराच्या दारात उभे राहिले सुखदेव बघा. म्हणजे दारात उभे राहिले आणि गड्यांनी सांगितलं ते बघा ते माझे मालक. म्हटले मग चला की. म्हणले मी असा गडी आहे, मी मालकाच्या पुढं कधीच उभा राहत नाही. मालकाचं खरं असेल तेव्हा राहिलो नाही, चुकीचं असताना तर मालकाच्या समोर आलोच नाही. तीन वेळा भगवंताला वाटलं तुकोबारायांना सांगावं, तुकोबाराय चुकतायत म्हणून. ऐका बरं का, भक्त कसा असावा. तुकोबारायांचं चुकल्यानंतर सुद्धा विश्वाच्या मालकाला ताकद नाही तुकोबारायांना समोर येऊन सांगावं, तुकोबाराय तुम्ही चुकताय. नामदेवरायांना मध्यस्थी घातलं, नामदेवराय जामीन आहे. आणि मग भगवंत तुकोबारायांना सांगतायत, तुकोबाराय सांगितले काम करावे कवित्व, वावगे निमित्त बोलू नये. पा तुकोबाराय तुम्ही जे भजन करतात ना ते भजन चुकीचं आहे. तुम्ही भजन कुणाचं करावं? रामकृष्ण हरी मंत्र हा सोपा, याचं भजन करा. सांगणारे कोण होते? बाबाजी चैतन्य. सांगितलं केव्हा? सत्य गुरुराय कृपा माझं केली, परी नाही घडली सेवा काही. पण कधी सांग? स्वप्ना माझी स्वप्नात सांगितलं. ज्या ज्या वेळेस तुकोबाराय चुकले त्या त्यावेळेस भगवंताची सुद्धा ताकद नाही. एवढे कठोर संत तुकोबाराय. तो देव सांगतोय चोरांना, मी मालकाच्या पुढे उभा राहत नाही, मग मी बाहेर आहे, तुम्ही आतमध्ये जा. चोर निघाले, तुकोबारायांच्या समोर उभे राहिले. हे तुकोबारायांच्या कीर्तनाला पंचक्रोशी आहे. रात्री तीन वाजेपर्यंत मिस कॉल नाही, झोपणं नाही, काहीच नाही. कीर्तन सात ते नऊचं असलं काय, नऊ ते अकराचं असलं काय, साडेआठ ते साडेदहा असलं काय, कीर्तन अडीच वाजेपर्यंत गेलं तर एकही माणूस उठला बोला की उठला की उठला नाही, अवघड आहे ना. जर का महाराजांनी अडीच वाजवलेच तर तुमचं अवघड जाईल बा. उठलं नाही बा, पण ध्यानस्थ झाले ऐकणारे. पण ऐकणारे ध्यानस्थ असतील तर सांगणारे किती उच्च कोटीचे असतील. तुकोबारायांचं कीर्तन चाललंय, तुकोबारायांना ते चोर जाऊन उभे राहिले. दहा मिनिटं आले, पंधरा मिनिटं आले, एक तास झाला. आणि एक तासाला तुकोबारायांना ते म्हणतायत, ओ बाबा, ओ बाबा, ओ बाबा. म्हणलं, बाबांनी डोळे उघडले. बाबा म्हणले बोला रामकृष्ण हरी. म्हणले रामकृष्ण हरी बोला की. म्हटले काही नाही, तुमची परवानगी घ्यायला आलो. कशाची? म्हणले रात्री आठ वाजता तुमच्या घरी आलो, तुम्ही घरी नव्हतात.
तुमच्या घरात काहीच मिळालं नाही, गोठ्यात गेलो, तुमची म्हैस घेतली, दीड किलोमीटर गेलो, पण तुमचा गडी आला आणि त्या गड्याने इथपर्यंत आणलं. त्याने सांगितलं मालकाला विचारा तेव्हा तुम्हाला सुट्टी. यांनी सांगितलं म्हैस कुणाची होती? माझी. बांधली कुठं? गोठ्यात. तर गेलेली म्हैस तुम्ही घेऊन आलात ना, जा माफी केली तुम्हाला. त्यांनी डोक्यालाच हात लावला. ते म्हणले विनाकारण त्यांच्यासाठी दोन तास घालवले. हे चहापेक्षा किटलीच गरम होती राव, आपण चहा जवळ आलो असतो तर लवकर सुटलो असतो. दया क्षमा शांती ते ते देवाची वस्ती. तुकोबारायांच्या अंतकरणात देव काय तर दया आहे, क्षमा आहे आणि शांती आहे. हे तीनही गुणधर्म तुकोबारायांच्या अंतकरणात आहे. चोराला सुद्धा तुकोबारायांनी क्षमा केली, चोराला क्षमा केली. ऐका, पण ज्यावेळेस चोराला क्षमा करतात तेव्हा तुकोबारायांची दृष्टी भगवंताकडे आणि तुकोबाराय त्या देवाला म्हणतायत, देवा अरे द्वापार युगामध्ये गुरं वळली, ऐकून होतो, सोबत होतो, पण अजूनही तुझी चोरी करण्याची सवय गेली नाही, तुझी जनावरं वळण्याची सवय गेली नाही, गोरक्षणाची सवय गेली नाही, हे पुराव्यानुसार आता कळालं. तुकोबारायांच्या कीर्तनातून भगवंत तुकोबारायांच्या प्रपंचाचं रक्षण करण्याकरता गेला. तुकोबारायांच्या प्रपंचाचं, आपल्या कमीत कमी परमार्थाचं रक्षण करण्याकरता देवाने यावं, याकरता भक्ती करा. आणि ही भक्ती जर करायची असेल तर तुकोबाराय म्हणतात त्याला मन खूप स्वच्छ लागतं. स्वच्छ मन, स्वच्छ. लोक पहाटेपासून चांगला काकडा करतात, दिवसभर खूप सुंदर भजन म्हणतात, खूप नाचतात, हरिपाठ जोरात म्हणतात, पण संध्याकाळी जर अर्धा फूट जागा जर झोपायला कमी मिळली तर दुसऱ्याच्या आईबापाचा सात पिढ्यांचा उद्धार करतात. तुकोबाराय म्हणतात मन स्वच्छ करा. का मन करा रे प्रसन्न. मी दिंडी चालवतोय, मला माहिती आहे, दरवर्षी दोन चार तरी झंझटी मिटवायलाच लागतात बाबा. मग त्यांना सांगायला लागतं, बाबा तुम्ही भागवत करा. सुखदेव बाबाला विचारा, आठ वर्षापूर्वी नगर जिल्ह्यातून मी आता म्हटलं बा मला तुम्ही दिसले की पाचपुते साहेब दिसल्यागत होतं बा, कुठे गेले महाराज आमचे, कुठेतरी असते मला भेटते ना आता. हा, आणि मग ते प-, श्रीगोंदा जिल्ह्यातून तालुक्यातून एक व्यक्ती आपल्या दिंडीमध्ये आला. आ, ते लांगी त्यांचं नाव होतं, नावही सांगतो बघ, भागवताचार्य म्हणून त्यांच्या कार्डवर लिहिलेलं होतं. मी नाही भागवत ऐकलं, तर त्या कार्डवर लिहिलं होतं भागवताचार्य. एकादशीचा दिवस, आता ही सगळी मंडळी आपल्या धर्मशाळेवर येतात, पण पूर्वी विंचू निघायचे खालून, अशी परिस्थिती होती, जागा घेतली त्यावेळेस. आणि मग टेंट लावलेले, तंबू लावलेले, आणि पावेत रिमझिम पाऊस चाललेला. लहान मुलं होती आमची, तरुण मुलं, त्यांना फक्त एवढं माहिती होतं महाराजांना वाढायचे. तरुण मुलांना माहिती असतं महाराज कोण आहे.
आणि मग ते वाढत होते. वाढताना एवढंच होतं, दुपारचे दीड वाजलेले, सर्वांना फराळाचं करायचं होतं. ते वाढणाऱ्या मुलाचं एवढंच मत होतं, फक्त एवढंच, एक एक पळी वाढत पुढं जातो, पंगत संपली की परत रिटर्न पाठीमागे येतो, तुम्हाला मिळेल. भागवताचार्य म्हटले मला एक पळी, हे तुझं पात्र तू जे गेले दोन हजार चोवीस उजळलं, पण भागवताचार्य परत परत पंढरपूरला नाही. हे का म्हटलं, मन सिद्ध लागतं. मन तुकाराम मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे साधन ते तुकोबाराय म्हणतात. जर का अंतकरणामध्ये दुर्बुद्धी आली तर चोरी करतात लोक. दुर्बुद्धी चोरीचं लक्षण आहे. लक्षणात्मक विचार जर केला तो चोरीचा प्रारंभ दुर्बुद्धीतून होतो. बुद्धीला कळत नाही, बुद्धीचा पालट झाल्यानंतर चोरी काय, पाप काय आणि पुण्य काय हे जाणता येत नाही. म्हणून पुण्य जाणायचं असेल तर तुकोबा म्हणतात दुर्बुद्धी धरू नका, दुर्बुद्धीचा त्याग करा. कारण तुमच्या आमच्या अंतकरणामध्ये दोन बुद्धी आहे, एक सत आणि एक दुर्बुद्धी. सतबुद्धीने गेलात तर संतांच्या चरणाजवळ, दुर्बुद्धीने गेलात तर भगवंताच्या शस्त्राजवळ. बालीला दुर्बुद्धीने मोक्ष मिळाला आणि सुग्रीवाला सद्बुद्धीने मोक्ष मिळाला. तुकोबा म्हणतात असं पाहिजे, म्हणून तुकोबाराय मागतात अभंगाच्या दुसऱ्या.
आता माझा ऐसे करी, आता माझा ऐसे करी.
एक दिवसाची तपश्चर्या नाही बरं काय, एक दिवसाच्या तपश्चर्येने माईक समोर येत नाही, त्याला प्रत्यक्ष.